जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे आणि बाजारभाव देखील वाढत नाही. या ठिकाणी गावठी टोमॅटोला तीनशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतोय आणि त्याचबरोबर मेघदूत, आर्यमान एकशे आठ या व्हरायटीला दोनशे रुपयाच्या आसपास बाजारभाव मिळतोय. यंदाच्या वर्षी टोमॅटो उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीमध्ये आलेला आहे. व्यापारी बांधव, शेतकरी काय सांगतायत ऐकूया. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. काय बाजारभाव आहेत आज?
बाजारभाव आहे सावला दोनशे पासून तीनशे पर्यंत.
आणि मेघदूत, आर्यमान
एक दोन नवीन माल आहे दोन सव्वा दोन पर्यंत, जुने माल दीडशे पावणे दोन.
काय बाजार वाढण्याची शक्यता?
आता काय होतं, एक दिवस आवक येते, एक दिवस नाही येत. आवक कमी आहे, फार आवक कमी आहे.
आज किती आवक होती? अच्छा, आवक कमी आहे. आपल्यासोबत नारायणगावचे प्रसिद्ध व्यापारी घोलप साहेब आहेत. घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय परिस्थिती आज?
मालच खूप कमी आले ते. हलके माल आहे दीडशे, पावणे दोनशे, दोनशे.
कमी आले ते.
चांगले माल दोनशे, अडीचशे, सव्वा अडीचशे ते तीनशे.
काय बाजार वाढतील की नाही?
मालच चांगले नाहीत, बाजार वाढतील पण माल चांगले नवीन मालांना डिमांड आहे, जुन्या मालांना नाही एवढे.
अच्छा, मालच चांगले नाही. साऊला काय बाजारभाव आहे?
चांगले माल तीनशे रुपयापर्यंत साऊ.
चांगले माल तीनशे रुपये. दादा नमस्कार, काय परिस्थिती?
हो, नमस्कार नमस्कार. परिस्थिती आहे चांगली आहे, पण अं, इथं कसं होतंय माहिती आहे का, नवीन माल आणि जुन्या माल याच्यातले मोठी कंपॅरिझन होते असं, त्याच्यामुळे बाजाराचं काय आणि आणि एक दिवस बाजार शंभरने वाढत होता आणि एक दिवस फार शंभरने खाली वाढत.
अच्छा, आता जुन्या मालाला गिऱ्हाईक नसतं ना, म्हणजे काय तुम्हाला शंका काय व्यापाऱ्यांबद्दल शंका आहे का पुढे गिऱ्हाईक नाही?
शंका असं आहे की बुवा सातत्य नाही सातत्य.
आता काय व्यापारी तरी काय करणार ना, तर पुढे पाचशेनी माल मागितला तर ते तीनशेनी घेणार, शंभर पन्नास ते तर शेवटी
हा हा हा. सातत्य कसं होतं मग आता त- सगळ्याच मालात सातत्य राहिले नाही, त्याच्यातून त्यांचा दोष नाही काय.
त्यांना व्यापाऱ्यांकडून काय तुम्हाला अपेक्षा आहे?
व्यापाऱ्यांकडून काय नाही अपेक्षा, थोडं सातत्य ठेवावं, बाकी काय.
सातत्य ठेवा.
हा.
घोलप साहेब आता शेतकरी समोर आहेत, काय कसं खरं काय म्हणायचं?
हो. ते कसं आहे, जे उद्या पोहोचतील ते माल जास्त आहे. तिसऱ्या चौथ्या मंडीला जे टाकायचे ते माल टिकाऊ माल टाकावं लागतात, त्याला थोडीशी डिमांड आहे. हलके माल इतके आहेत पावसामुळे, आता या अवकाळी पावसामुळं तर शेतकऱ्याला पण ते समजत नाही काय तोडायचं आणि काय ठेवायचं ते. आणि थोडीशी गजरी माल शेतकऱ्यांनी तोडली पाहिजे सध्याच्या कंडिशनला, असं असं वाटतंय.
ऐकलं तुम्ही, गजरे माल तोडले पाहिजे. आता काय मार्ग सांगा.
हो हो, बरोबर बरोबर हाय. मग थोडं मग आता त्यांच्या त्या मागणीनुसार आम्ही तसा प्रयत्न करू.
इथे मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला नाही काय सुचतं, त्यांचं काम चांगलं, पैसे मिळतात वेळोवेळी, त्यांचा दोष नाही काय, ते सगळं लगेच कॅश अँड कॅरी व्यवहार करतात तसं नारायणगाव.
पैसे वगैरे वेळेवर मिळतात, कॅश अँड कॅरी व्यवहार आहेत.
हा, नारायणगाव मार्केटचा त्यांचा काय दोष नाही आहेत व्यापारी.
म्हणूनच नारायणगावचे टोमॅटो मार्केट एक चांगल्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेली जात आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. बाजारभाव साऊ व्हरायटीला एक तीनशेच्या आसपास बाजारभाव मिळतात आणि इतर जी व्हरायटी आहे त्याला बाजारभाव दीडशे पावणे दोनशे रुपयाच्या आसपास आहे. आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत. दादा नमस्कार, काय भाव मागतायत?
नमस्कार. अडीचशे रुपयांनी दिली.
अडीचशे रुपयांनी दिली.
हम्म.
कुठली व्हरायटी आहे?
साऊ.
कितवा तोडा आहे?
तिसरा.
तिसरा तोडा आहे. काय इथले मार्केट कमिटीचे व्यवहार कसे किंवा काय?
तर मलाच नाही काय सांगता, मी पहिल्यांदा झालो.
तुम्ही पहिल्यांदाच आले. कुठलं गाव आहे?
खडकवाडी.
खडकवाडी, आंबेगाव तालुका. आता बिबट्याची काय परिस्थिती?
बिबट्याने रात्री पकडले एक पोर पिंपरखेडला.
हो ना, ते रोहन बोंबे पोरगा, वाईट घटना झाली. चला, धन्यवाद बाबा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे आणि बाजारभाव दोनशे अडीचशे रुपयाच्या आसपास मिळाला आहे. साऊ या व्हरायटीला बाजारभाव तीनशे रुपयाच्या आसपास आहे, परंतु या कमी बाजारभावामुळे शेतकऱ्याचा तोटा होतोय. शेतकरी बांधव आर्थिक अडचणीमध्ये. भाऊ नमस्कार, काय भाव गेले आज?
एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये. कुठली व्हरायटी?
एकशे आठ.
एकशे आठ. किती क्रेट आहेत?
पंच्याण्णव पंच्याण्णव कॅरेट.
पंच्याण्णव क्रेट आहे. तोडा कितवा?
सहावा सात.
लागवड किती?
लागवड दहा हजार.
काय यंदाचा सीझन
फेल गेला पूर्ण.
सीझन फेल गेलेला आहे. काय मार्केट कमिटीचा व्यवहार?
व्यवहार चांगले, पण आता माल तसे निघत नाही.
अच्छा, माल निघत नाही, पावसाचा फटका मोठा. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोचे जरी पैसे होत असले तरी बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी बांधवांची नाराजी पाहायला मिळते. सध्या कवडीमोल दराने टोमॅटोची विक्री होते. शेतकरी बांधवांना, व्यापाऱ्यांना मस्काव लावावा लागतोय की बाबा आमचे टोमॅटो घ्या, आमचे टोमॅटो घ्या. आता पहा, या ठिकाणी शेतकरी बसलेले आहेत, कधी ह्या व्यापाऱ्याला घ्यायला लाव, कधी त्या व्यापाऱ्याला घ्यायला लाव. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. कर्जत.
कर्जतवरून आले. किती किलोमीटर अंतर आहे?
एकशे सत्तर पडतो.
किती वाजता निघाले?
रात्री नऊ वाजता निघलो होतो.
काय भाव विक्री झाली?
एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये. किती क्रेट होते?
दीडशे.
एवढं लांब यायला परवडतं?
नाही परवडत, पण आता इलाज नाही ना.
विलाज नाही. भाऊ तुम्ही कुठून आले?
कर्जत.
कर्जतवरनं. तुम्ही कुठली व्हरायटी घेऊन आले?
मेघदूत.
मेघदूत. काय भाव मागतायत?
एकशे वीस ने दिले.
एकशे वीस दिली. कितवा तोडा आहे?
संपलं, पावसाने वाटोळं झालं सगळं.
पावसाने वाटोळं झालं. काय तिकडे बिबटे वगैरे आहे का?
बिबटे आहेत ना.
तुमच्याकडे पण आहे? काय उपाययोजना तिकडे? काय
पिंजरे पिंजरे लावतात ना.
पिंजरे लावतात? पकडलेल्या बिबट्या कुठे नेऊन सोडतात का ठेवतात?
पकडलाच नाही.
अच्छा, पकडलंच नाही, बिबट्या सापडतच नाही. म्हणजे तिकडे पण वन खात्याची बनवीगिरीच आहे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. हे व्याप शेतकरी साहेब आज इकडे बसलेत, काल घोलप साहेबांकडे होते. साहेब नमस्कार, काय भाव टोमॅटो विक्री केली आज?
नमस्कार. एकशे दहा. एकशे दहा.
एकशे दहा. तुम्ही त्या कुठल्या माशा धरून आणणार होते, काय आलं?
आणि होते आमची भेट होते.
अच्छा, उद्या आणतो.
टमाट्याला मार्केट कधी वाढेल तुम्ही सांगा आम्हाला.
टोमॅटोला मार्केट कधी वाढेल अशी विघ्नहर टाइम्स कडनं यांना अपेक्षा आहे.
तुम्ही सांगा तुम्ही.
यंदा पाऊस खूप झालेला आहे, टोमॅटोच्या बागांना पाला शिल्लक राहिलेला नाही, आवक घटली, इतर ठिकाणची आवक कमी झाली की टोमॅटोला शंभर टक्के बाजारभाव वाढणार.
तुम्हाला रोज रोजचा अनुभव आहे. हा, आपण कधी आवक घटणार आहे तुम्ही सांगा.
तुमची मेहनत खूप आहे. आता कसं आहे, शेतकरी शेतकरी बांधव टोमॅटोची लागवड प्रमाणापेक्षा जास्त करतात, थोडंसं पिकांचं प्लॅनिंग केलं तर बाजारभाव वाढू शकतात.
रोज व्हिडिओ बघतो आम्ही तुमचे. अहो, आम्हाला वाटलं पावसाने सगळं वाटोळं झालंय आमच्या मा- टोमॅटोला मार्केट येईल. आकाश भुईसा पाठवलं होतं आम्ही.
बरोबर, खूप शेतकऱ्यांची अडचण आहे, आपण समजू शकतो. दादा, आपली काय भाव विक्री झाली?
एकशे दहा झाली ना.
एकशे दहा. किती क्रेट होते?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव. लागवड
त्याच्यातली परत कट म्हणले पंधरा.
पंधरा रुपये कटिंग. आता त्याला काय पर्यायच नाही, नाही का?
त्याला काय पर्याय?
नाही कटिंग म्हणावं तर मग
गरीब गरीब म्हणजे आला.
म्हणजे तिथं माल एक दराने घ्यायचा, इकडे पंधरा रुपये कटिंग करायची.
पंधरा घ्यायला.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे आणि बाजारभाव साहू या व्हरायटीला तीनशे रुपयाच्या आसपास आहे. इतर व्हरायटीला बाजारभाव दीडशे पावणे दोनशे रुपये आहे. परंतु शेतकऱ्यांचा माल खरेदी करताना एक बाजारभाव आणि खाली करताना एक बाजारभाव. सध्या बाजारभाव पडल्यामुळे शेतकरी बांधवांना व्यापाऱ्यांचं ऐकावं लागतं. जर व्यापाऱ्यांचं नाही ऐकलं तर तुमचा माल घेणार नाही किंवा दुसऱ्याला विका अशा प्रकारचं सांगितलं जात आहे. बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, त्याचबरोबर या ठिकाणचे काम करत असलेले अधिकारी कर्मचारी, आपण सुद्धा लक्ष द्या. शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आहे. अगदी हजार रुपये जरी बाजारभाव मिळाला ना तर यंदाच्या सीझनमध्ये शेतकऱ्याचा खर्च वसूल होणार नाही. जगाचा पोशिंदा आपण या बळीराजाला म्हणतो, परंतु अक्षरशः या शेतकऱ्याला पाट्यावर वाटलं जातंय. कुटुंब चालवायचं कसं, मुलांना शाळा कशी शिकवायची, शेतामध्ये केलेल्या पिकाला खतं कुठून घालायची, औषधं कुठून विकत आणायची. शेतकरी प्रचंड आदबट्ट्यामध्ये आहे. सरकार आपण या संदर्भामध्ये जर काही धोरण घेतलं नाही तर शेतकऱ्यांचा तळतळ तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. सध्या बिबट्याचा उपद्रव प्रचंड आहे. काल आपण पाहिलं शिरूर तालुक्यामध्ये पिंपरखेड या ठिकाणी रोहन बोंबे नावाचा एक तेरा वर्षाचा युवक बिबट्याच्या हल्ल्यामध्ये ठार झाला. त्याच्या अगोदर एक पंधरा दिवसापूर्वी एक मुलगी, पाच सहा वर्षापूर्वी पाच सहा वर्षाची मुलगी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास बिबट्याने ठार केली. त्याच्या दहा दिवसाच्या फरकानंतर पुन्हा एक आजी सकाळी सहा वाजता बिबट्याने ठार केलेले आहे. बिबट्याचा उपद्रव मोठा आहे. शेतकऱ्यांना शेतामध्ये काम करावं लागतं. शेतामध्ये काम नाही केलं तर खायचं काय, कच्च्या बच्चांना जगवायचं कसं, असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहे. मायबाप सरकार, आपण शेतकऱ्यांचा दुवा घ्या, तळतळाट घेऊ नका अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.